shri Swami Samarth मित्रांनो, सुख, समृद्धी, ऐश्वर्य आणि सौभाग्याच्या प्राप्तीसाठी नवरात्रीमध्ये या सातपैकी एका वस्तूची खरेदी अवश्य करा. हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कोणती गोष्ट खरेदी करायची म्हटलं की पहिला मुहूर्त बघावा लागतो, पण नवरात्रीचे नऊ दिवस इतके महत्त्वाकांक्षी आणि इतके पवित्र समजले जातात की यामुळे शुभ मुहूर्त अजिबात बघावा लागत नाही. तुम्ही या नऊ दिवसांमध्ये अशा काही गोष्टी जर खरेदी करून आपल्या घरी आणल्या तर त्या तुमच्या घरासाठी उत्तम शुभ फलदायी ठरतील आणि त्यामुळे तुमच्या घरावर आई भगवतीचा आशीर्वाद सदैव राहील. आई भगवतीच्या प्रिय गोष्टींची खरेदी केल्यामुळे आई भगवतीचा वास त्या गोष्टींमध्ये राहत असतो. म्हणूनच नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये या गोष्टी खरेदी करून जरूर घरी आणाव्यात. तीन ऑक्टोबरपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. त्याची सांगता चोवीस ऑक्टोबर म्हणजे दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला होणार आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. या शुभ दिवसांमध्ये सकाळ संध्याकाळ आरती आणि मंत्रजप केल्याने घरातील वातावरण अगदी सकारात्मक राहते. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत पवित्र मानले जातात. या दरम्यान अनेक प्रकारचे विधी आणि धार्मिक कार्य केली जातात. तसेच या काळात काही वस्तू खरेदी करून घरी आणणे देखील शुभ मानले जाते. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी वाढते. चला तर मग जाणून घेऊया त्या वस्तूंबद्दल ज्या नवरात्रीमध्ये आपण खरेदी करायच्या आहेत. तुम्ही सातपैकी कोणतीही एक वस्तू खरेदी करू शकता. पहिली वस्तू आहे कलश. कलश हे शुभाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीची सुरुवात ही कलशाच्या स्थापनेनेच होत असते. अशा परिस्थितीत शारदीय नवरात्रीच्या वेळी तुम्ही कलश तुमच्या घरी आणलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार मातीचा, पितळाचा किंवा चांदीचा किंवा मग सोन्याचा कलश देखील आणू शकता. दुर्गा देवीची मूर्ती. नवरात्री माता दुर्गेला समर्पित आहे. अशा स्थितीमध्ये या नवरात्रीत आपल्या देवघरात ठेवण्यासाठी माता दुर्गेची मूर्ती विकत घेऊ शकता. तसेच तिची विधिवत पूजा करून नवरात्रीनंतरही या मूर्तीची पूजा करत राहा. यामुळे माता दुर्गेचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहील. देवीची पावलं. यावेळी शारदीय नवरात्रामध्ये दुर्गेच्या पावलांचे ठसे विकत घेऊन आपल्या घरी आणा आणि त्यांची विधिवत पूजा करा. देवीच्या पावलांचे ठसे अतिशय शुभ मानले जातात. त्यांचे पूजन केल्याने घरामध्ये शुभता कायम राहते. पण लक्षात ठेवा की देवीच्या पावलांचे ठसे जमिनीवर ठेवू नयेत. असे केल्याने तुमच्या घरातील मंडळींचे पाय त्यावर पडू शकतात, त्यामुळे देवीचा अपमान होतो. त्यामुळे पूजास्थळाजवळच देवीची पावलं अवश्य ठेवावीत.
दुर्गाभिसा यंत्र. दुर्गाभिसा यंत्र हे अत्यंत चमत्कारी साधन मानले जाते. सिद्ध दुर्गाभिसा यंत्र सोबत ठेवल्याने धनाची हानी होत नाही असे शास्त्रामध्ये म्हटले जाते. तसेच सर्व प्रकारच्या वाईट दिवसांपासून रक्षण करते. नवरात्रीमध्ये या यंत्राच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. हे सिद्ध करण्यासाठी नवरात्र हा सर्वोत्तम काळ मानला जातो. त्यामुळे यावेळी शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गाभिसा यंत्र नक्कीच घरी आणा. ध्वज. शारदीय नवरात्रीच्या पहिल्या दिवशी लाल त्रिकोणी ध्वज खरेदी करा. हे अत्यंत शुभ मानले जाते. नवरात्रीच्या काळात हा ध्वज देवीसमोर ठेवा आणि नऊ दिवसात त्याची पूजा करा. त्यानंतर नवमीच्या दिवशी तो ध्वज देवीच्या मंदिरात नेऊन ठेवावा. त्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी नांदते. कुटुंबामध्ये कामामध्ये येणारे अडथळे दूर होतील आणि यशाचे नवीन मार्ग खुले होतील. प्रगतीचे नवीन द्वार खुले होतील. तसेच नवरात्रीच्या काळात वस्त्र खरेदी करून घरी आणू शकता, देवीला अर्पण करू शकता. असं केल्याने देखील तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. नवरात्रीच्या काळात पताका खरेदी करणे आणि अर्पण करणे देखील खूप चांगले मानले जाते. पताका म्हणजे विजयाचे चिन्हच आहे जणू. नऊ दिवस घरी पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. पताकाची पूजा करणे अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे भाविकांनी या वास्तू टिप्सचा अवलंब अवश्य करावा. चांदीच्या वस्तू. नवरात्रीच्या काळात चांदीच्या वस्तू खरेदी करणे खूप शुभ असते. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. याशिवाय नवरात्रीच्या काळात तुम्ही मातीचे छोटे घर देखील खरेदी करू शकता. तसेच देवीच्या मंदिरात ते ठेवू शकता. हे घरामध्ये सौख्य आणण्याचे काम करेल. घराचे घरात मातीचे घर आणल्याने संपत्तीशी संबंधित योग तयार होतात. यामुळे पैशाच्या अडचणी येत नाहीत. दुसरीकडे विवाहित महिलांनी नवरात्रीमध्ये देवीला लाल ओढणी घालावी. असं केल्याने पतीचं आरोग्य सुधारतं आणि ते दीर्घायुष्य होतात. माता राणीला लाल कलर अतिशय प्रिय आहे. लाल कलरची ओढणी किंवा चुनरी तिला खूप प्रिय असल्यामुळे चुनरी घरी आणू शकता. माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. त्रिशूल. आई दुर्गेचे प्राथमिक शस्त्र ते म्हणजे त्रिशूल, जे भगवान शिवाचे देखील पसंतीचे शस्त्र आहे. या नवरात्रीत तुम्ही एक लघु त्रिशूल म्हणजे अगदी छोटंसं त्रिशूळ खरेदी करून घरी आणू शकता. माता राणीचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या पूजेमध्ये त्या ठिकाणी ठेवू शकता. ते शक्तीचे प्रतिनिधित्व करते. आई भगवतीने मोठ्या मोठ्या दैत्यांचा विनाश करून या त्रिशूलानेच केला होता. म्हणून नवरात्रीच्या काळात त्रिशूलाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ते खरेदी करून घरी आणून ठेवल्यास माता राणीचा आशीर्वाद तुमच्या घरावर सदैव राहील.
सिंदूर. सिंदूर हे सौभाग्याचे प्रतीक आहे आणि देवी पार्वतीला अखंड सौभाग्य लाभते. या नवरात्रीत तुम्ही तुमच्या घरासाठी विशेषतः विवाहित महिलांसाठी सिंदूर खरेदी करा. तुम्ही लाल किंवा पिवळा सिंदूर आणू शकता, तसेच तो तुम्ही वर्षभर पुरेल एवढा देखील खरेदी करून ठेवू शकता, कारण यामुळे तुम्हाला अखंड सौभाग्याचा लाभ होईल, उत्तम पतिसौख्य लाभेल. नवरात्रीच्या काळात सिंदूर खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण नवरात्रीच्या काळामध्ये एक वेगळी शक्ती संचारत असते. त्यामुळे अशा काही शुभ गोष्टींची खरेदी करणे अतिशय शुभ मानले जाते. छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या, परंतु अतिशय प्रचंड फलदायी असतात. त्याच्यातून आपल्याला प्रचंड प्रमाणात लाभ प्राप्त होत असतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तसेच व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय Swami Samarth.